ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की पावसाचं प्रमाण जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत नागरिकांनी सुरक्षित स्थळी आपण स्थलांतर करावे, कारण पावसाच्या पाण्याचा प्रवाह, नदीला येणारा पाण्याचा प्रवाह, नाल्याच्या येणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा जास्तीच आहे. त्यामुळे नागरिकांना कोणताही धोका होऊ नये यासाठी महापालिका योग्य यथायोग्य का कारवाई करत आहे. त्या
लोकांच्या घरामध्ये पाणी आपत्ती व्यवस्थापन असताना काही लोकांनी नाला पदार्थ गैरवापर करून नाला वळवलेला आहे. आता सदर ज्या स्पॉटला ज्यांनी नाला वळवलेला आहे त्याची आता पाहणी झालेली आहे.
पण सोलापूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये यशनगर परिसर आहे, त्याचबरोबर देशमुख पाटील वस्तीचा परिसर आहे. या ठिकाणी रेल्वेचे जे सहा कमान आणि चौदा कमानच्या भागामध्ये ज्या पाण्याच्या मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने त्या ठिकाणी नागरी वस्तीत पाणी गेल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. आणि या बाबतीत आम्ही सगळं पाहणी केली असता वरून येणारं जे पावसाचं पाणी आहे त्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असल्याने वस्त्यामध्ये पाणी घुसल्याचं चित्र सध्या आहे. तर मी आजच्या या माध्यमातून सर्व शहरवासियांना विनंती करतो की पावसाचं प्रमाण जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत नागरिकांनी सुरक्षित स्थळी आपण स्थलांतर करावे, कारण पावसाच्या पाण्याचा प्रवाह, नदीला येणारा पाण्याचा प्रवाह, नाल्याच्या येणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा जास्तीच आहे. त्यामुळे नागरिकांना कोणताही धोका होऊ नये यासाठी महापालिका योग्य यथायोग्य का कारवाई करत आहे. त्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी बॅरिगेटिंग असेल, फायर ब्रिगेडची गाडी असेल किंवा ज्या काही यंत्रणा उभा करायची आहे त्याची सोय महापालिकेने केलेली आहे. तथापि नागरिकांनी महापालिकेत सहकार्य करून आपल्या स्वतःच्या आणि अनारोग्य परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून आपणास मी आवाहन करीत आहे. आज मी हे रेल्वेच्या पटरी असेल, रेल्वेच्या परिसरात, ब्रिजच्या परिसरात मी पाणी करताना असं लक्षात आलं की बरेचसे नागरिक ह्या रेल्वे ट्रॅकवर हिंडताना दिसत आहेत. इथं मोठ्या प्रमाणात रेल्वेची वाहतूक आहे आणि रेल्वेच्या वाहतुकीच्यामध्ये कोणताही अडथळा होऊ नये, नागरिकांनी त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. स्वतःच्या जीवाला जपणं आवश्यक आहे. त्यामुळे कोणत्याही नागरिकांनी या रेल्वेच्या ट्रॅकच्या परिसरात हिंडू असे आवाहन आजच्या माध्यमातून मी आपणास करीत आहे.
आज प्रभाग क्रमांक सातमध्ये असेल किंवा पाचमध्ये असेल, वसंत विहार भाग असेल, आदिल नदीला आपण बघताय पूर आलेला आहे आणि त्याचबरोबर वसंत विहार भागामध्ये स्वराज्य विहार असेल, आज आम्ही सकाळी मी पहाटेपासून तर मी तर स्वतः जागा आहे, सकाळपासून सात वाजल्यापासून आमदार शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी पण सगळ्या भागाची पाहणी केलेली आहे. आता आपण आदिला नदीच्या चौदा कमानीवर आहे आणि आदिला नदीला पण पूर आलेला आहे, कारण की सीना नदीला पण पूर आलेला आहे, त्यामुळे हिप्परग्याला पण पाणी भरपूर आहे आणि हिप्परग्याचं पाठ म्हणजे पाठीमागनं पण पाण्याचा फ्लो भरपूर आहे. रात्रभर पाऊस पडलेला आहे. तर आदिला नदीला पूर आले असल्याकारणाने इकडं चौदा कमाने, पलीकडे सहा कमाने आणि नाल्याचं म्हणजे शेळगी नाला ह्या बाजूने वाहतं आहे आणि सहा कमानीतून जर सरळ जर गेलं असतं पाणी, सहा कमानीमधून नाल्याचं पाणी सरळ गेलं असतं तर आधी नाली चौदा कमानीतून आहे आणि नाला सहा कमानीतून जर सरळ जर गेला तर यशनगर भाग असेल किंवा अभिमान श्री असेल, बनशेट्टी नगर, आर्यनंदी, त्याचबरोबर अवंतीनगर ह्या भागामध्ये सगळीकडे पाणी घुसलेलं आहे. आत्ता महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, त्याचबरोबर उपायुक्त, त्याचबरोबर नगर अभियंता हे सगळे येऊन जागेवर पाहणी केलेले आहेत. मी माझं एक असं म्हणणं आहे की लोकांच्या घरामध्ये पाणी आपत्ती व्यवस्थापन असताना काही लोकांनी नाला पदार्थ गैरवापर करून नाला वळवलेला आहे. आता सदर ज्या स्पॉटला ज्यांनी नाला वळवलेला आहे त्याची आता पाहणी झालेली आहे. माझं म्हणणं कसं म्हणजे मला कसं वाटतं की पहिला जुना नाला सहा कमानीतून पुढं जोडला होता, ते काही लोकांनी सहा कमानीतून पाणी नाल्याला नदीला जोडलेलं आहे आणि नदीचा प्रवाह भरपूर असल्याकारणाने नाल्याचं पाणी नदीमध्ये घेईना आणि त्यामुळं इकडचं अभिमान श्री असेल, यशनगर असेल त्या भागामध्ये पाणी घुसत आहे. माझे आयुक्त व सगळ्यांना विनंती आहे की सहा कमानीतून नाला सरळ पुढे सोडावा, कारण की पूर्ण बघता आपण पूर्ण वळण यस आकार वळण करून नदीला पाणी आलेलं आहे, म्हणजे नदीला पाणी नाल्याला सोडलेलं आहे. तर माझ्या आयुक्तांना विनंती आहे की सहा कमानीतून सरळ पाणी नाल्याचं नाल्याला सोडावं आणि नदीचं नदीला सोडावं, कारण की नाला नदीला जोडता येत नाही हे पण आहे. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी पण याच्यात लक्ष घालावं, कारण की मी पत्र दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावं, कारण की एवढी मोठी आपत्ती व्यवस्था आपत्ती आलेली आहे आणि ह्यांचे काही लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, त्यांचे पण आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांचे पण पंचनामे करून त्यांची पण नुकसान भरपाई देण्यात यावी व काही लोकांची आमदार देशमुख मालकांनी सांगितल्याप्रमाणे काही लोकांची सत्तावीस नंबर शाळेत किंवा काही लोकांची इकडं दमानी नगरमधील हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे. लोकांनी घाबरून न जाता जिथं पाणी आलेलं आहे, त्याचबरोबर महापालिकेने व पोलीस खात्याने पण लक्ष दिलं पाहिजे, लक्ष द्यावं. आणि सकाळी पोलीस आयुक्तांना पण फोन केला होता, त्यांनी पण पोलीस बंदोबस्त पाठवून दिलेला आहे. त्याचबरोबर आता सध्या गरज कशी आहे, कारण की तुम्ही बघताय हे वड्याचे सापं घरात घुसालेत. सध्या महापालिकेने बॅरिगेट लावले पाहिजे व लाईट ज्या भागात म्हणजे पाणी घुसले त्या भागामध्ये लाईटची फोकस लावून व्यवस्थापित केली पाहिजे, कारण की काही भागामध्ये घरामध्ये सापं गोसालेत. म्हणजे एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
बोला.
हा सोलापूरमध्ये एवढा मोठा पूर आल्या कारणाने रेल्वेच्या ब्रिजवर पण काही नागरिक आपल्या मुलाला सगळ्यांना घेऊन ह्या पाहणी करायला आलेत. माझी पोलीस व रेल्वे खात्याला एक विनंती आहे की त्यांनी आपले एक दोन पोलीस इथं ठेवावे, कारण की रेल्वे हा दक्षिण भारताला जोडणारा मा मेन मार्ग आहे. ह्यामुळं रेल्वेची वाहतूक भरपूर असते, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. त्यामुळं रेल्वे प्रशासनाने पण इथं दोन तीन पोलीस जागेवर ठेवावे.
नमस्कार, आज आपण आहोत यशनगरच्या शेवटच्या टोकापाशी. सहा कमानच्या इथे मोठ्या प्रमाणात आदिला नदीचे पाणी आल्याचे आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी चोपन्न मीटर पुलाच्या पलीकडच्या बाजूस म्हणजेच मुक्ताई मंदिर, महादेव मंदिर या साईडला देखील राजेश कोटीनगर, लक्ष्मीपेठ, धुम्मा वस्ती या भागात देखील पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो हे पाणी हळूहळू या नगरांमध्ये शिरण्याचे सुरुवात सुरू आहे. चोपन्न मीटर रस्त्याकडून सरळ जो जाणारा मार्ग आहे तेथे गंगाईनगर, जानकरनगर या भागामध्ये प्लॉटिंग केलेल्या भागात देखील हे पाणी शिरल्याचे आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात आदिला नदीचे पाणी हे वाढत असताना आपल्याला दिसते. हा मार्ग चोपन्न मीटर रस्त्यावरील रुळाचा आहे. या परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी झालेली आहे. महिला, पुरुष, लहान मुले देखील या भागात आपल्याला पाणी पाहण्यासाठी येत असताना दिसत आहेत.
आता रेल्वे सेंट्रल रेल्वे जे लावते त्याची नदीची बाउंड्री आहे.
शंभर टक्के साहेब. तसंच आपल्या नाल्याला पण एक्सरसाइज करा.
जोपर्यंत आपण ह्याच्या कंट्रोलनुसार बाहेर काढत नाहीत ना,
हां, कंट्रोल कंट्रोल
पण तिकडे तिकडे म्हणतात.
किरण पवार आला की इथे.
लोक त्यांना काय दोन दिवस जनसेवेचा धावतो.
<laughs> आणि तोंडावर निवडणुकात अजून.
रस्त्याचे पाय
बरोबर आहे, असं असं रस्ता.
डिमांड करत असतात तुझी बाजू येते.
हम्म. हम्म.
रेलला सांगून मी कसे वाले करून
आपल्या इथे सहा कमानी यायला लागलं तिकडनं असं यायला क्रॉस.
ही बघा सहा कमान आहे, चौदा कमान. पाणी असं वळून जाते ना, त्यामुळे पाणी जर सरळ गेलं तर घरात लोकांचे पाणी. इथं बहुतेक नसते साहेब, एवढा कसं आहे माहिती आहे साहेब?
जात नाही पाणी पुढे होय भैया.
हो
हा.
कुठलं मॅच
नाही हो, तिकडनी इकडे यायला पाहिजे.
कुठं आलं मॅच? कसली लाईन नाही झाली अजून, कनेक्टिव्हिटी नाही झाली त्या लाईनची. रस्ता झाल्यानंतर कनेक्टिव्हिटी करणार.